अखिलेश सर असतील, प्रवीण सावंत असेल आणि सर्वच उमेदवार, दीपकराव इथं आता आलेले नाहीत, अण्णासाहेब आहेत, सर्व सुज्ञ उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे या प्रशासकीय बाबी पार पाडायला कुणाला अडचण येणार नाही. आणि फक्त मतदार प्रत्येक सभासदानं, प्रत्येक कार्यकर्त्यानं मतदारांपर्यंत पोहोचा आणि फक्त त्यांना चिन्ह सांगण्याची गरज आहे. आता माणसं कळले, माणसं कुणाला खुर्ची बसवायचं, कुणाला मुदत संपलेली आहे त्यांना घरी पाठवायचं, हे पक्क निर्धार निर्धार झालेला आहे. फक्त आता चिन्ह लोकांपर्यंत करणं आणि समजा दोन नंबरला उमेदवार आहे, पाच नंबरला उमेदवार आहे, काही ठिकाणी राखीव जागेत वरच्या ठिकाणी एक नंबरला आहे, हे क्रमांक सांगणं फक्त काही जे ज्येष्ठ वृद्ध सभासद आहेत चिन्ह तेवढं सांगणं गरजेचं आहे. ते चिन्ह सांगितलं की सव्वीस तारखेला ज्यांनी आम्हाला गेले तीन वर्ष कालच मुदत संपली, त्यांची फक्त मुदत संपवण्यासाठी मी तुमच्या बरोबर आहे, त्यांची फक्त मुदतच संपवायची आहे.